हाय, नमस्कार सर्वांना. तर बघा, मस्त तर्रीदार झणझणीत तर्रीदार भाजी, चुनवड्याची तर्रीदार झणझणीत भाजी, चिकन मटणाला राय म्हणते अशी भाजी मी आज बनवली. हे बघा, एकदम मस्त तर्री दिसून राहिली. अरे, इकडे काय वाजून राहिलं ढर्र. हे बघा, मी मस्त तर्रीदार भाजी बनवली मी. याची रेसिपी मी पूर्ण व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, नक्की पहा. आणि मी टेस्ट करून सांगते आता कशी बनली भाजी. एकदम मस्त, तोंडात टाकल्याबरोबर एकदम अशी चांगली चव आली ना, मस्त भाजी बनली. नक्की पहा आणि नक्की करून पहा अशी भाजी. मस्त तर्री आली, मस्त. अशा प्रकारे बनवली ना तर मस्त तर्री येते भाजीला. मध्ये कशी टेस्टी बनली ना? मग बनली भाजी. हाय बाबू, आद्यांश बाबू, उठला तू? हो, तू काय उठत बाबू, दिवस रात्र झोपूनच तर राहत. हा, आता उठला तू? अरे बोलून दाखव बरं आपल्या मित्रांना, बोलून दाखव. काका काकू, आत्या मावशी मामा, बोलून, दादा दादी, नाना नानी, बोलून दाखव बरं. बोलून दाखव तर तू कसा बोलत असतं तर. हा सांग ए बाळा, तू सांग, तू बोलत असतं ना, बोलून दाखव, दाखव बोलून सगळेले कसा बोलत असते आद्यांश बाबू, कसा बोलत असते बोलून दाखव ना. मूड नाही आहे हा, नाही तर मस्त गोष्टी सांगते. आता चहा पिता का बाबू? चहा बनवू का? चहा पेशीन काय? आणि इकडे हे पहा, पूर्ण किराणा सामान तानियानं बाहेर काढून ठेवलं. इकडे टेबलवर ठेवलं, अर्ध टेबलवर, अर्ध इथं ढूंढत होती ते. आणि हे चिवड्याची प्लेट इथं ठेवली. चिवडा खाल्ला खाल्ला खाल्ला, बाहेर पळाले, सगळं उघडून ठेवून दिलं. आणि आता झालेला आहे संध्याकाळचा टाईम, संध्याकाळचे 6 वाजले. मी थोडी झोपून गेली होती 1 घंटा. रात्री बाबू थोडासा म्हणजे जास्त तो हैराण नाही करत, जास्त जागवत नाही, थोडासा 1-1.5 घंटा खेळतो तो, जागतो तो, तर तेवढीच आपली झोप कमी होते. तर दिवसानं खूप झोप येते मग, तर मी थोडीशी झोपून गेली होती. आणि माहिती आहे का, जेव्हा ताई होती ना, डिलिव्हरी झाली होती 1 महिना, बाबू झोपून राहे, दिवसभर. रात्री एक अर्धा घंटा असा जागवे, तरी पण दिवसानं झोप नाही लागे. जेव्हा झोपायला भेटत होतं दिवसभर बाबू झोपून राहे, झोपायला भेटत होतं तो झोप नाही ये. असं अशी झोपली राहो ना, अशी आळ्याले पाहत राहो, झोप नाही आहे. आणि आता एक महिन्यानंतर आता कामं करायला लागते सगळे घरची, ताई गावली गेली तर एवढी झोप येते आणि दिवसानं खूप झोप येते, झोपावंसं वाटते, पण बाबू झोपूच नाही देत दिवसानं. रात्री झोपतो तो, रात्री 4-5 घंटे चांगला झोपतो आणि दिवसानं नाही झोपत एवढा चांगला. दिवसानं त्याला झुलाच लागतो, झुलाच द्यायला लागते, ती एवढी झोप येते ना, पण बाबू झोपू देत नाही. जेव्हा झोपायला भेटत होतं तेव्हा झोप नाही आहे आणि आता झोप येते तर झोपायला भेटत नाही. असं असं चालू आहे आता. हॅलो, नमस्कार सर्वांना. अरे आपलं हॅलो हाय नमस्कार तर झालं, आता आपण डायरेक्ट येऊ मुद्द्यावर. तर आज मी भाजी बनवणार आहे चुनवड्याची, आपली महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपली महाराष्ट्राची पारंपरिक हे भाजी आहे चुनवड्या. कधी कोणतं भाजीपाल्याला नाही असलं तर आपण हे भाजी करू शकतो. बेसन घरात असलं की कांदे टमाटर लसण घरात असलं का आपण चुनवड्याची भाजी बनवू शकतो, कोणती भाजी नसली, ऑप्शन नसलं तर. आणि कमी वेळात बनणारी ही चुनवड्याची भाजी आहे, झटपट बनणारी ही चुनवड्याची भाजी आहे. तर मी आता तुम्हाला चुनवड्याची भाजी बनवून दाखवते. चला मग आपण जाऊ किचनमध्ये. आणि इकडे बाबू झोपला आहे, मी दाखवते तुम्हाला. हे पाहून घ्या, बाबू मस्त झोपला आहे. रात्री थोडंसं जागवलं त्यानं, मग त्याला मग विक्स लावून दिलं आणि विक्स लावलं तर झोपला तो. आणि आता दिवस निघाला, सकाळचे वाजले 9, 9 वाजले आणि बाबू झोपला आहे. आता हा तोपर्यंत झोपतो तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. मी भांडे घासले, आता मी स्वयंपाक करून घेते पटापट. भेंडी आहे भाजीला, पण मग भेंडी कापेपर्यंत हा उठून जाईन. म्हटलं आता भेंडी रात्री बनवू, आता भाजी बनवते मी फक्त चुनोड्याची आणि पोळ्या. तर चला, मी म्हटलं तुम्हाला बी दाखवू कशी भाजी बनवतो मी चुनोड्याची. आणि अशी चुनोड्याची भाजी बनवणार आहे ना, चिकन मटणाला अंड्याला पण फेल करणारी चुनोड्याची भाजी मी बनवणार आहे. चुनोड्याची भाजी खा, चिकन मटणाला भुलून जा, अशी मी चुनोड्याची भाजी तुम्हाला करून दाखवते. चला मग आपण चुनोड्याची भाजी करू पटकन. जोपर्यंत झोपला आहे तोपर्यंतच होते, तो उठला म्हणजे मग मालिश वगैरे करून मग थोडीशी ऊन शेकायला त्याला घेऊन जावं लागणार. चला मग आता बनवू चुनोड्याची भाजी.
एक कांदा घेतला मी भाजी बनवासाठी, एक टमाटर घेतलं, एक हिरवी मिरची घेतली, एवढं अद्रक घेतलं आणि एवढे छिललेले लसूण घेतलं. आता मी आपला मसाला दाखवते कशी करतो मी. अद्रक असं सोलून घेते मी, छिलून घेते अद्रक. कांदा घेतला, कांदा कापून घेते, मोठा मोठाच कापते. कांदे मी इथं कापून घेतले आणि ठेवला तवा. यात मी हे कांदे भाजून घेते. भाजासाठी कांद्यामध्ये सोडणार आहे तेल. आणि चांगल्या प्रकारे कांदा भाजून घेते मस्त. मी याच्यातच लसूण टाकलं आणि याच्यातच अद्रक टाकून दिलं आणि मस्त भाजून घेते. यात मी जिरं टाकणार नाही, कारण जिरं, धने सगळं मी खडा मसाला पिसलेला आहे अगोदरच. आता याच्यातच आपण जे आपण भाजलं टमाटर आणि एक मिरची, लवंगी मिरची, ढेबरी मिरची बी म्हणतो आपण त्याले, तर ते मिरची आणि टमाटर आपण आता वाटून घेऊ याच्यामध्ये. हे वाटण वाटलं, एवढं बारीक केलं तर मस्त भाजी होणार आहे. अशी भाजी बनवा तर कनी सगळे भाकरी संग बी मस्त लागते हे भाजी.
एक भाजी, एक पोळी सोडून दोनच पोळ्या खातील अशी भाजी बनवली. तर साधी सुधी आपण बनवतो भाजी, तर एवढी चविष्ट लागत नाही. अशा प्रकारे बनवली म्हणजे चांगली चविष्ट लागते. आता हे एक टमाटर नाही एक मिरची हे पण मी मस्त वाटून घेतो. मग काय, टमाटर आणि मिरची वाटली म्हणजे रस्सा गाढा बनते अजून. बस, टमाटर आणि मिरची बी वाटून घेतली. आता आपण बनवू भाजी. भाजी बनवायची बी ट्रिक राहते. तुम्ही म्हणाल का आता ह्या मसाला वाटला, ह्या मसालाच तर तेलात तळून भाजी बनवून टाकायची आहे, टेस्टी बनन, तसं नाही. ते बी ट्रिक लावा लागते थोडीशी, तेव्हा भाजी टेस्टी बनते. तर सांगतो मी आता कोणती ट्रिक मी लावत असतो भाजी बनवायसाठी. तर आता मी भाजी बनवणार आहे कढईमध्ये. कोणती, इकडे जाय रे बा कॅमेरा. ही कढई घेतली मी, लोह्याची कढई. तसं ॲल्युमिनियमचा गंज बी आपण घेऊ शकतो, पण याच्यामध्ये मसाला लवकर जळते, याच्यामध्ये मसाला चांगला हळूहळू पकते. तर हे कढई घेते मी, कढई ठेवतो गॅसवर, गॅस करतो चालू. आणि तिकडे येऊन राहिला बाबूचा आवाज. आता बाबू उठला, आता गॅस चालू केला आणि बाबू उठला. पाहू त्याले आता आपण काय म्हणते तर. त्याला अजून थोडासा झुला देऊन देतो. आणि हे पहा, ऊ ऊ ऊ फक्त मुंडका हलवते इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे मुंडका हलवते. मसाला वाटला तोपर्यंत बाबू उठला. तर आता मी भाजी बनवूनच घेतो आणि मग बाबूले घेतो आणि मग त्याची मालिश वगैरे, मग एक घंटा तर त्याच्यातच जाते. तर आता थोडासा झुला दिला म्हणजे, थोडासा झुला दिला म्हणजे तो झोपून जाईल. मी भाजी करून घेतो, भाजी बघारून घेतो. तर नक्की पहा तुम्ही मी भाजी कशी बनवतो. खूप टेस्टी लागणार आहे भाजी. आणि चला मग आपण बनवूनच घेऊ भाजी. आता जास्त काही बोलत नाही मी, बाबू झोपला आहे. चला भाजी बनवून घेऊ आता. हे पहा इकडे तोपर्यंत चांगली तापून गेली. कढईत टाकू तेल. हां, एवढंच टाकते, जास्त नाही. कढईत टाकू तेल, तेल थोडंसं गरम होऊ देऊ आणि तेलात टाकू मग हा मसाला. आणि ह्या मसाला अख्खा मसाला पण याच्यात टाकू आपण. मी अगोदरच अख्खा मसाला म्हणजे खडा मसाला पूर्ण मिक्स होतं याच्यात, दालचिनी वगैरे सगळं, मिरे जिरं सगळं. तर मी याच्यात ह्या मसाल्यात टाकलं नाही. ह्या सुखा मसाला मी वाटून ठेवला, पिसून ठेवला. म्हणून नाही पिसून ठेवला असता तर याच्यामध्ये मी ॲड केले असते सगळे खडे मसाले. ह्या पिसून ठेवला म्हणून मी याच्यामध्ये ॲड केलं नाही. तर आता तेल गरम झालं का आपण सगळ्यात पहिले ह्या मसाला टाकू पिसलेला. याच्यामध्ये लसूण, अद्रक, कांदा आहे आणि हे आपण एक टमाटर आणि एक मिरची. हे आपण आता तेल जास्त गरम बी नाही होऊ देवाचं, थोडंसं सदगरमच झालं. आता मी हा मसाला याच्यामध्ये टाकतो. हे पहा, जास्त मसाला गरम नाही झाला, मसाला म्हणतो तेल जास्त गरम नाही झाला. मसाला चांगल्या प्रकारे आपण मस्त पूर्ण खालून लागेपर्यंत, जळेपर्यंत, पूर्ण जळू नाही द्यायचा, जळण्याचा स्वाद नाही आला पाहिजे, पण मसाला चांगला पकू देणं हेच चांगली भाजी बनवण्याची निशाणी आहे. मसाला आपण किती मसाला टाका आणि कच्चा ठेवला तर भाजीले चव येणार नाही. मसाला चांगला पकू देऊ. ते नाटकं पा, नाटकं पा, पा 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 पा. आता उठला आणि डोळे लावूनच आहे. हा, आणि आळस खाऊन राहिला निरा. अरे अरे गाजा. आणि भाजी बनवता बनवता बाबू जास्त रडायला लागला, तर पा बाबूला घ्यावं लागलं. आता बाबू जेवण वगैरे करून मस्त थोडासा आराम करतो आणि मग मी भाजी बनवून तिकडे मसाला टाकला आणि बंद करून दिला मग गॅस आणि बाबूला घ्यावं लागलं. तर आता झोपन बाबू, थोडासा आराम करन, पाहीन, खेलन. मी भाजी बनवून घेईन तोपर्यंत, मग झोपन तर पोळ्या करन. चला मग आता बाबू थोडासा खेळून राहिला तोपर्यंत मी भाजी कंटिन्यू करते, सांगते तुम्हाला. पर्यंत आलो होतो आणि ह्या पा मसाला मी काढून ठेवला, हे बंद केला, चालू करते, लवकर करून घेते आता भाजी. मसाला थंडा झाला आता, आता अजून गरम करायला लागते, मंदातच जावं लागलं ना तिकडे, बाबूला पकडावं लागलं त्याच्या यानं. तर आता हे भाजी करून घेते मी, एवढी भाजी करून घेते. असा छान सुगंध मस्त सुटला, असं छान पकू देऊ आपण मसाला काळा होईपर्यंत. काळा तर झाला, पकला, ऑलमोस्ट पकला, थोडासा बाकी आहे. मसाला असं पाणी सोडलं तेलानं तर समजून जा मसाला पकला. तेलानं पाणी नाही सोडत म्हणा, म्हणजे तेल वरतं वरतं आलं तर्रीसारखं तर समजा मसाला मस्त पकला. सगळा खेळ मसाला पकण्यावर आहे हा भाजीचा. आणि मसाला पकला आणि आपण हे टमाटर आणि मिरचीचा पेस्ट टाकून देऊ.
जेवढा चांगला मसाला पकल्या गेला ना तेवढी चांगली भाजी चवदार होते. मसाला कच्चा ठेवला आपण भाजी चवदार होत नाही आणि रस्साही तर्री चांगली येत नाही. सगळा खेळ आहे मसाला पकण्यावर. तर चांगल्यात चांगला मसाला पकू द्या, भाजी एक नंबर होते. थोड्या मसाल्यात भाजी एक नंबर होते. मसाला चांगला पकल्या गेला पाहिजे तेव्हा. तर आता हे आपण टमाटर टाकलं, मिरचीचा पेस्ट, आणि हे बी आपण चांगला पकू देऊ मस्त. असं असं खाली लागते ना इकडे तिकडे, तर असं हलवत राहतो आपण, खाली लागत नाही मग. पण चांगला पकू देऊ मग हा मसाला. हा मसाला पकला तर मग याच्यात टाकू आपण आपले हे वाले मसाले, मिरची, हळद आणि ह्या खडा मसाला हे टाकून देऊ. नंतर पाणी सोडून देऊ आपण याच्यात. मग चुरणाच्या वड्या, बेसनाच्या वड्या. पहिले आपण चूनच म्हणत होतो, आता बी काही वडीलधारे माणसं चून म्हणतात, चून. पण आता बेसन म्हणतो आपण, बेसन. कोणी चण्याचं पीठ, चणा डाळीचं पीठ असंही म्हणते. चूर्ण भाकर, चूर्ण भाकर. पहिलेचे लोक जास्त चूर्ण भाकरच खात होते, चून भाकर, चून भाकर. आता बेसन तर कोणी जास्त बनवतच नाही, बस भाजीपाला जास्त खातात आता आणि डाळ. बेसन कोणी जास्त खात नाही, भजे वगैरे बनवून खातात. आणि हे मस्त हे बी चांगलं पकलं, सुगंधही सुटला आणि चांगलं पकलं बी, तेलामध्ये मस्त पकलं. आता आपण याच्यामध्ये आपले पावडर मसाले टाकू. हळद टाकल्यानंतर हळद थोडीशी पकू द्यावा लागते. आणि ह्या मसाला मी कच्चाच वाटला होता म्हणून ह्या मसाला बी थोडासा पकू देऊ आपण टाकून. 1.5 चमचा टाकला, 1.5 चमच्याला थोडंसं कमी. आणि मिरची, लाल तिखट मी टाकलेलं नाही. लाल तिखट जास्त पकलं नाही ना तरी बी चालते. हळद पकू द्यावा लागते, नाही तर मग हळद हळदचा स्वाद येतो. जास्त बी नाही पकू द्यावा लागत, खाली लागते. आता याच्यात आपण टाकू लाल तिखट. मी जास्त तिखट नाही बनवत, लेकरं मग खात नाही जास्त तिखट बनवलं म्हणजे. मी एवढंच टाकणार आहे तिखट, आणि मला पण जास्त तिखट चालत नाही, बाळ आहे छोटं म्हणून ते एवढं तिखट टाकलं. पाहून घ्या, मसाला खाली लागून राहिला, एवढा चांगला आपण मसाला पकू दिला. आणि असं खालचा काळाचा मसाला लागू देवाचा नाही, चांगला घर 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 हालू मस्त. आणि याच्यात आपण आता पाणी सोडू.
3 गिलास पाणी टाकलं, अशी भाजी झाली, रस्सा झाला. आपल्याला जेवढं गाढ पाहिजे असलं, जेवढं पतलं पाहिजे असलं, तेवढं आपल्या हिसाबानं आपण टाकू. मी एवढा रस्सा केला आणि यात आता मी सोडणार आहे चुनवड्या. आणि आपलं सगळ्यात महत्त्वाचा मसाला, मसाला म्हणते की नाही म्हणत काय माहिती याला, मीठ. मीठ राहिलंच होतं सगळ्यात आखरी, आपण टाकू मीठ. हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. मीठ नाही टाकलं तर भाजीला चवच नाही येणार, भाजी पुरी बेकार बिना मिठानं. तर आता मी याच्यात टाकतो मस्त बेसन. थोडीशी हळद टाकली, थोड्याशा वड्या पिवळ्या दिसल्या पाहिजे म्हणून. आता हे बेसन चांगलं आपण पाण्यानं मिक्स करून घेऊ. जास्त पातळ नाही, घट्ट घट्टच बेसन आपण करू. जास्त पातळ केलं तर वड्या जास्त घट्टही नाही, वड्या कडक होईल. जास्त पातळ केलं तर नरम होईल. कडकही नाही झाल्या पाहिजे आणि नरमही नाही झाल्या पाहिजे वड्या जास्त गिल्या गिल्या. मग रस्स्यामध्ये सगळं बेसनाचं तर्र उतरन. हे असं अशा प्रकारे मी हे बेसन केलं. तर याच्या वड्या टाकू आपण यावाल्या पाण्यामध्ये. तर हे पहा, आपण रस्सा जो बनवला हा रस्सा मस्त उकळला. या उकळल्या रस्स्यात आपण टाकू आता ह्या बेसनाच्या वड्या वड्या करून. बेसन पाण्यानं भिजून घेतलं आपण आणि या बेसनाच्या आता वड्या वड्या करून टाकू आपण. ह्या झाल्या बेसनाच्या वड्या. बेसनाच्या वड्या आपण याले म्हणत असतो चुनवड्या. चूनवड्या महाराष्ट्राची शान चूनवड्या. हा पारंपरिक पदार्थ बी आहे, महाराष्ट्रात जास्त खाल्ला जातो बाकी राज्यापेक्षा हा चूनवड्या. तर नक्की करून पहा तुम्ही ह्या चूनवड्या, खूप टेस्टी बनते. अशा ह्या चुनवड्या मी पूर्ण टाकून देते. मग याच्यात बेसनाचं पाणी, चुनाचं पाणी टाकायची गरज नाही राहणार. घट्टा तसाच रस्सा तसाच घट्ट होईल. मस्त अशा पाडून टाकायच्या, लहान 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 अशा चुनवड्या टाकायच्या. चिकना मटणाले राय म्हणते हे भाजी, एवढी खास भाजी आहे हे चुनवड्याची. असं वाटन का हे मटणाचे किंवा चिकनचे पीसेस आहे.
आणि याच्या संग मस्त भाकर, आहा काय मज्जा येईन मज्जा येईन. नाही तर मग मस्त पराठा, पराठाही मस्त लागते. हे पहा, आता मी पूर्ण वड्या याच्यात टाकल्या आणि रस्साही थोडासा घट्ट होत आहे. आणि वड्या पाहून घ्या कशा मस्त दिसते. केवढी मजेदार भाजी दिसून राहिली, मस्त सुगंधही मस्त सुटला, पूर्ण वड्या वरता आल्या. अशी आहे भाजी झाली आपली.